माय फाऊंडेशनच्या वतीने मूकबधिर मुलांसाठी आनंद आणि वर्षा पर्यटन सेवेचा अभिनव उपक्रम कौतुकास्पद. हातकणंगले तालुका प्रतिनिधी नितीन दबडे. मूकबधिर मुलांसाठी आनंद आणि वर्षा पर्यटन अभिनव सेवेचा उपक्रम सुरेख पद्धतीने आयोजन. डॉक्टर लक्ष्मीकांत तोष्णीवाल व माय फाउंडेशनचे सदस्य यांनी सुरेख पद्धतीने अभिमानास्पद आयोजन केले आहे. माय फाउंडेशन यांचे सामाजिक क्षेत्रामध्ये वाखाणण्याजोगे कार्य आहे, असे आवर्जून सर्वत्र चर्चिले जाते. आपण आपल्या कुटुंबातील सदस्यांसाठी वेळ वेळ काढतो, पण ज्यांना ऐकू येत नाही आणि बोलता येत नाही अशा मुलांसोबत आपण निसर्गासमोर जातो तेव्हा आपल्याला कळते की ती मुलेसुद्धा आपल्या निःशब्द भावनांनी संपूर्ण निसर्गाला अवाक करून टाकतात. असं वाटतं की निसर्गही सुद्धा मुलांची माफी मागतो आणि म्हणतो, मी तुला बोलणं किंवा ऐकणं का दिलं नाही? पण या मुलांनी आपल्या निःशब्द भावनांनी संपूर्ण निसर्ग जिंकला, असे भावनिक वाक्य सर्व नामवंतांच्या समोर आवर्जून येत असेल. या मुलांची आपापसात हसणे, खेळणे, बोलणे, बागडणे, एकमेकांशी हितगुज करणे, त्यांच्या चेहऱ्यावरील हावभाव, आनंद पाहून गुरुजनवर्ग आणि माय फाउंडेशनचे सदस्य भारावून गेले आणि एकच समाधान वाटले. समाजामध्ये यांना महत्त्वपूर्ण स्थान निर्माण करणे हेच ध्येय आहे. संपूर्ण वर्षा सहलमध्ये एकूण पंच्याहत्तर सदस्य होते. सर्वांनी गारगोटीजवळील नितवडे धबधब्याचा आनंद लुटला. अनेक प्रकारे खेळ, वॉटर राफ्टिंग देखील घेण्यात आले. या अभिनव सेवेला संजीवन सिद्ध स्वास्थ्य समिती मुख्य संयोजक व सौ. सौ. निर्मलाजी बालदी यांनी बहुमोल सहकार्य केले.